आज आटपाडी बाजारला आपण हे कुर्बानीसाठी बकरी आणली ती बघा, एकदम शिंगटी अशी बकरी आहे ती. ही दाताला दुसरी आहे ती, आदत आहे ती. त्यांच्या किमती सुद्धा घ्या. हो का, याचं सांगतोय 16,000 रुपये सांगतोय, याचं 12,000 रुपये सांगतोय, ही लाहोरी दोन.
अच्छा.
आणि याचं 20 सांगतोय बघा, याचं पण 20 आहे बघा, ह्यो 20 आहे, ह्यो 25,000 सांगतोय याचं.
मालाची गॅरंटी काय?
मालाची गॅरंटी फुल हो, कुर्बानीसाठी चालते ती बकरी.
बरं.
एकदम.
कोणतं गाव आहे तुमचं?
आमचं आटपाडी गाव आहे. याचं 25,000 सांगतोय ना. ह्याची आहे ना, ह्याची 20,000 आहे, ह्याची सुद्धा 20,000 आहे, ह्याची पण 20, ह्याची 20, ह्याची 22,000 आहे, ह्याची 17 आहे.
बरं, कितीपर्यंत आलं तर द्यायचं सेट?
हे सट आता सगळं एकदम जर घेणार असला, 17, 17.5 पर्यंत आलं तर सगळा सटच द्यायचा आपण, परत कमी जास्त एक रुपये होणार नाही त्याला.
हा. अच्छा.
आणि इथं आपण 27,000 इथे एक आणले, माडग्याळ एक आणले आज आटपाडीला.
बरं.
हा. एक नंबर अशी क्वालिटी आपल्याकडे बकरी आहे ती. आणि आपली कशी आत काय गांडवा गांडवी नसते, सगळे एक नंबर असते इकडं.
अच्छा. बरं.
रोज आपण व्हिडिओ करतो, पण आज म्हटलं आपलं पण एकदम मालाचा एखाद्या स्टॉल लावा म्हणून आज आपण आहे ना इथं आपली दावण उभा केली.
बरं, हे तुमच्या घरचे आहे काय?
काल कर्नाटकातनं माल आणलाय सगळा.
घरचे आहे काय व्यापारचं आहे?
काय व्यापारचं कर्नाटकातनं माल आणलाय आपण.
बरं.
हा.
कवा गेलता असा कर्नाटकाला?
कर्नाटकाला काल गेलतो गुरुवारी.
बरं, तुमचं नाव नंबर सांगा की.
नंबर घ्या की.
हां, सांग.
9902. 57 57.
9902. 57.
1592.
1592.
तेव्हा पण कॉल करा.
बरं बरं, चाल ठीक.